राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपक मानकरांच्या अडचणी वाढणार असं चित्र आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यावर बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष असलेल्या शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक केली होती आणि त्यातच आता दीपक मानकरांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर पुण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दीपक मानकरनं सादर केलेल्या कागदपत्रांची सत्यता तपासली, ती कागदपत्र बनावट असल्याचं आढळून आलंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर पुण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय नेमकं प्रकरण?
अगदी बरोबर आहे. खरं तर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असणारे दीपक मानकर जे ते आता अडचणीत आलेले पाहायला मिळत आहेत. कारण का शंतनू कुकडे जो की आधी अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष जो आहे तो या राष्ट्रवादीचा होता, त्याच्यावरती बलात्काराचे गुन्हे जे आहेत ते पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दर्ज करण्यात आलेले होते आणि या सगळ्याच्या बाबतीत दीपक मानकरांचा जबाब जो आहे तो पुणे पोलिसांनी मागितलेला होता आणि यावेळेस जे जबाब दिलेले होते त्यावेळेस कुठलेही आर्थिक संबंध जे आहेत ते शंतनू कुकडे सोबत माझे नाही आहेत अशा प्रकारचे आदेश जे अशा प्रकारचा जबाब जो आहे तो दीपक मानकरांनी काही दिवसांपूर्वी दिलेला होता, परंतु ते जबाब खोटे निघालेले पाहायला मिळतात आणि जवळपास 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त व्यवहार जो आहे तो दीपक मानकरांचा आणि शंतनू कुकडे यांचा मागील काही दिवसांमध्ये झालेला होता आणि त्यामुळे समर्थ पोलीस स्टेशनमध्ये आता दीपक मानकरांविरुद्ध जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. काल सायंकाळी उशिरा हा सगळा गुन्हा जो आहे तो पुण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. कारण का मागील अनेक दिवसांपासून दीपक मानकर आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कुठेतरी चर्चेमध्ये होते. दीपक मानकरांवरती यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल झालेले होते. दीपक मानकर यांना तुरुंगवारी देखील काही वर्षांपूर्वी जी आहे ती करायला लागलेली होती आणि आता शंतनू कुकडे प्रकरणामध्ये पुन्हा एकदा दीपक मानकरांचं नाव आलेलं आहे आणि नव्याने समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दीपक मानकरांच्या विरोधामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे एकंदर राष्ट्रवादीचे Ajit Pawar उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचा शहराध्यक्ष अशा पद्धतीने अडचणीत येणं आणि त्यांनी खोटी कागदपत्र पुणे पोलिसांसमोर सादर करणं आणि ती कागदपत्र पडताळणीमध्ये खोटी दिसणं आणि त्यानंतर दीपक मानकरांवरती गुन्हा दाखल होणं ही खूप मोठी बाब जी आहे ती मानली जाते. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजलेली आहे आणि अनेक विरोधकांकडून देखील दीपक मानकरांवरती आता लक्ष जे आहे ते केलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण की शंतनू कुकडे प्रकरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते विरोधकांनी रान पेटवलेलं होतं आणि आता शहराध्यक्षच या सगळ्या प्रकरणामध्ये अडचणीत आल्यामुळे आता भविष्यामध्ये नेमकं विरोधक काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच विरोधकांकडून या संदर्भात आता पुढची भूमिका पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.